मी उर्मिला देशपांडे, कोल्हापूरची रहिवासी आहे. गेले 2-3 वर्ष मला थोडासा दिसायला प्रॉब्लेम होत होता. मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचं होतं, पण भीती वाटत होती. 2-3 वेळा इथे येऊन गेले, पण प्रसन्न सरना भेटले आणि त्यांचे आश्वासक बोलणं हे बघितल्यानंतर मी ठरवलं की इथंच आपण ऑपरेशन करावं. मागच्या सोमवारी माझं पहिलं ऑपरेशन इथं झालं. इतका छान अनुभव आला. इथले स्टाफ मेंबर्स, लोक, मुख्य म्हणजे इथली स्वच्छता, त्यांची काळजी हे बघून मला खूप बरं वाटलं आणि मग इथं मी ऑपरेशन करायचं ठरवलं. एक ऑपरेशन मागच्या सोमवारी झालं, आज दुसरं ऑपरेशन झालं. हे ते मागचं ऑपरेशन छानच झालं, दिसतंय खूप सुरेख, व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता आज दुसरंही ऑपरेशन इथंच करायचं ठरवलं आणि आत्ता माझं दुसरं पण ऑपरेशन झालं. इथं आल्यानंतर प्रसन्न सरना भेटले. प्रसन्न सर खरोखर नावाप्रमाणे प्रसन्न आहेत. त्यांच्याकडे बघितल्यानंतर, त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर इतकं आश्वासक छान वाटायला लागलं की मला वाटलं की आता सगळी काळजी घेणारे हे आहेतच, आता आपल्याला काळजी करायची जरूर नाही. इतकं सुंदर वातावरण आणि बाकीचा स्टाफसुद्धा खूप छान आहे, व्यवस्थित आहे. आणि मी आता इथून जेव्हा बाहेर जाईन त्या बाहेरच्या 10 लोकांना या नंदादीपबद्दल सांगेन की बाबा तुम्ही इथं ऑपरेशन करा, खूप छान आहे, सेवा चांगली आहे, स्टाफ कोऑपरेटिव्ह आहे, खूपच चांगला. मला फार छान अनुभव आला. मला तर असं वाटायला लागलं की मी याच्या आधीच ऑपरेशन करायला पाहिजे होतं. इतकं जर व्यवस्थित ऑपरेशन होतं आहे तर उगाचच मी वर्ष दीड वर्ष डिले केला. आणि प्रसन्न सरांच्या बाबतीत तर बोलायचं कामच नाही आहे. ते he is a thorough gentleman. खूप छान अनुभव, खूप छान अनुभव आला.